ज्या गडकोटांवर तुम्ही एकटे फिरता त्या गडकोटांना इतिहासाच्या दृष्टीने नाही पाहू शकत का, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस आणि आज मी आलोय जुन्नर दुर्गोत्सव टीम बरोबर जुन्नर तालुक्यातील सात किल्ल्यांपैकी एक असलेल्या किल्ले शिवनेरीवर. या दुर्ग वाचनामध्ये गडाच्या पहिल्याच महादरवाजाजवळ किल्ल्याचे संरक्षण कसे केले जायचे या तटबंदीबद्दल माहिती दिली.
संभव आहे की इथनं गनिम येऊ शकतो, तिथे तिथे बांधीव तटबंदी निर्माण केलेली.
व पुढे आल्यावर गडाच्या दुसऱ्या गणेश दरवाजावर असलेले शरभशिल्प, जे राजा म्हणून मी किती शक्तिशाली आहे या दुर्ग वाचनात सांगितलं.
नारायणाने नरसिंह अवतार धारण केला, हिरण्यकश्यपचा वध झाला, सिंहाचं तोंड, अकरा विकरा सगळं रूप होतं, प्रचंड राग होता. त्यांचं काम संपल्यानंतर ते मूळ रूपात विलीनच झाले. ते सिंहाचं तोंड आणि त्या नरसिंहाच्या अवतारातच ते सगळ्या जगात वावरू लागले.
तिसरा दरवाजा म्हणजे पिराचा दरवाजा, जो इस्लामिक काळामध्ये बांधला गेला असावा असे बोलले जाते.
आपण जर इस्लामिक बांधकाम पाहिलं, इस्लामिक बांधकामांमध्ये कीस्टोन सगळ्यात जास्त वापरला जातो. त्याच्यामुळे ज्यांनी कोणी हा दरवाजा बांधला असेल, जसं मी सांगितलं की इस्लामिक काळ सत्तेमध्ये एखादा हा दरवाजा बांधला गेला असावा. आणि याचा अजून एक ठोस पुरावा म्हणजे आता तुम्ही जर पाहिलं की बाबा इस इस्लामिक सत्ते जे राजे होते त्यांना असं स्वतःचं सौंदर्य दाखवायला खूप अभिमान वाटत किंवा ते त्या गोष्टी जास्त फोकस करायचे. त्यांचं आर्ट अँड स्कल्पचर म्हणू शकतो, त्याच्यावर त्यांचं जास्त काम असायचं. जसं आपण ताजमहल म्हणू शकतो, बीबी का मकबरा म्हणू शकतो.
हत्ती दरवाजा, शिवाईदेवी दरवाजा, मेना दरवाजा, कुलूप दरवाजा अशा सातही दरवाजांची माहिती घेत ज्या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव ठेवण्यात आले त्या आई शिवाई देवीचे दर्शन घेऊन गडावरती असलेल्या धान्य कोठाराबद्दल माहिती व त्यावर असलेले दगडफूल पाहत सत्तावीस एप्रिल एकोणीसशे साठ साली जिथून महाराष्ट्र राज्य घोषणा दिवसाची सुरुवात झाली त्या शिवकुंजाजवळ नानपोडी आणि पानपोडी टाक्यांबद्दल माहिती घेतली.
दोन प्रकार असतात पाण्या गडावर असणाऱ्या टाक्यांचे, एक पानपोडी आणि एक नानपोडी. नानपोडी म्हणजे वापरायचं पाणी आणि पानपोडी म्हणजे प्यायचं पाणी. तर इथले जे प्यायचं पाणी आहे त्याला शेवाळ लागत नाही, कारण महाराजांच्या आधीच्याही काळात आपल्या ह्या किल्ल्यांची निर्मिती झालेली आहे आणि त्या टाक्यात त्यांची रचना अशी केलेली की त्यावरती डायरेक्ट सनलाईट येत नाही. जर डायरेक्ट सनलाईट आला तर त्याच्यावरती शेवाळ येतं आणि पाणी खराब होतं. डायरेक्ट सनलाईट येत नाही म्हणून किती हजारो वर्षांपासून त्या टाक्या आहेत, त्या टाक्यांमध्ये शेवाळ लागत नाही. ते पाणी आम्ही अजूनही पितो.
शेवटी जिथे महाराजांचा जन्म झाला तिथे सांगितलेला शिवजन्म, ज्यात प्रत्येकाच्या अंगावर काटा आणणारा क्षण जो या दुर्गोत्सवमध्ये पुणे मुंबईवरून आलेल्या आणि इथे सहभागी झालेल्या प्रत्येकाच्या कायम लक्षात राहील.
सगळी लोक छिन्न भिन्न झालेली आहेत, सगळ्यांचे कान आतुरलेले आहेत, सगळ्यांचे डोळे त्या प्रवेशद्वाराकडे आहेत की आतून कोण बाहेर येतंय. बाळाच्या रडण्याचा आवाज येतोय, बाळाच्या रडण्याच्या आवाजावरून ते आम्ही ओळखू, पण तो आवाज कधी येतोय प्रत्येक जण त्या गोष्टीची वाट पाहतोय. एकोणीस फेब्रुवारीचा सूर्य मध्यान्नी येऊन सूर्य अस्ताला गेलाय. सूर्य अस्ताला गेल्यानंतर काही घटिकांनी म्हणजे संधी प्रकाश दिवस आणि रात्र या दरम्यानच्या काळात एक महिला धावत आली आहे. असा ती महिला म्हटली आहे की मुलगा झालाय, तो मुलगा केवळ शहाजी महाराज साहेब आणि जिजाऊ महासाहेबांना नाही, तो केवळ शिवनेरीला नाही, केवळ पुणे प्रांताला नाही, केवळ महाराष्ट्राला नाही तर अवघ्या हिंदुस्थानला तीनशे पंचेचाळीस वर्षाच्या गुलामगिरीच्या जोखडातून मुक्त करून रयतेला मोकळा श्वास, सुखाचा घास आणि जगण्याचा विश्वास देणारा छत्रपती शिवराय जन्माला आले होते.